नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोष म्हणजे काय आणि पितृदोषाची लक्षणे कोणती किंवा पितृदोष असल्यावर काय काय त्रास आपल्याला होतो, कोणत्या अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या त्रासातून मुक्ती होण्यासाठी किंवा पितृदोषातून मुक्ती होण्यासाठी, पितृदोष नाहीसा होण्यासाठी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला कोणती सेवा करण्यास सांगितलेली आहे. बघा, परमपूज्य गुरुमाऊलींनी रोज ही सेवा आपल्याला करायला सांगितलेली आहे. जरीही तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो तरीही प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरात आपल्या पितरांच्या स्मरणार्थ ही सेवा केलीच पाहिजे, जेणेकरून पितृदोष जर असेल तर तो सुद्धा तुमचा नाहीसा होईल आणि पितृदोष जरी तुम्हाला नसला तरी पितरांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील अशी ही सेवा आहे. सेवा अगदी म्हणजे अगदी 10 मिनिटात होते, पण ती सेवा करताना कोणती काळजी घ्यावी, कशा प्रकारे करावी याचंसुद्धा महत्त्व आहे. नाहीतर उगाच कशीही सेवा करायची ह्याला काही अर्थ नाही. ती सेवा करत असताना सुद्धा काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यामुळे जर तुम्हाला पितृदोष असेल, तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल किंवा बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागत असेल तर पितृदोषाची लक्षणे कोणती, तर हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही नक्की बघा. नक्की तुम्हाला यातून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि पितृदोषावरती स्वतः परमपूज्य गुरुमाऊलींनी कोणती सेवा करायला सांगितलेली आहे आणि ते सुद्धा तुम्हाला कळेल आणि तुम्ही सेवा नक्कीही चालू करा. तर आता काय करायचं बघा, पितृदोष सगळ्यात पहिले तर आपण पितृदोष म्हणजे काय हे बघूया. बघा, पितृदोष म्हणजे काय, एखादी व्यक्ती आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचा अचानक मृत्यू झाला, म्हणजे आकस्मिक किंवा अकाली मृत्यू झाला किंवा त्या आणि म्हणजे त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीचं अंतिम संस्कार जे आहेत ते व्यवस्थित पार पडले नसतील किंवा अंतिम संस्कार व्यवस्थित झाले नसतील, त्यात काही चुकून राहिलं वगैरे असेल तर अशा वेळी पितृदोष आपल्याला लागू शकतो. थोडक्यात काय, एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू होणार, तर अकाली मृत्यू झाल्यानंतर किंवा एखादी तरुण व्यक्ती आपल्या म्हणजे घरातील गेली, बघा एखादी तरुण व्यक्ती गेली तर अर्थात तिच्या इच्छा आकांक्षा सगळ्या अपूर्ण राहिलेल्या असतात आणि कुठेतरी त्या व्यक्तीच्या इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिलेल्या असतात. त्यामुळे आपल्या म्हणजे प्रपंचामध्ये किंवा आपल्या इच्छांच्या अपेक्षांच्या आडवे आपले पितृ येत असतात, कारण त्यांचंसुद्धा कुठेतरी म्हणतो ना की इच्छा अपेक्षा पूर्ण झालेल्या नसतात, त्यामुळे ते आपल्या मागे लागलेले असतात किंवा आपल्या इच्छा अपेक्षा पूर्ण होण्यामध्ये अडथळे येत असतात. तर थोडक्यात तुम्हाला पितृदोष म्हणजे काय हे कळालं असेल.
तर आता पितृदोष जर तुम्हाला असेल तर त्याचं लक्षणं काय किंवा कसं ओळखायचं की आपल्याला पितृदोष आहे? तर सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे मूलबाळ न होणे. बघा, तुमच्या घरामध्ये तुम्ही जॉईंट फॅमिली आहात, शक्यतो पितृदोष हा थोरले म्हणजे मोठी जी जर समजा तुमची जॉईंट फॅमिली असेल तर मोठी जी सुनबाई आहे त्यांना तो लागत असतो असं म्हणलं जातं. पण तुमच्या घरामध्ये एखादं जोडपं आहे ज्याचं 4 वर्ष झाली, 5 वर्ष झाली लग्न झालेलं आहे, तरीसुद्धा मूलबाळ होत नाही आहे किंवा मूलबाळ जरी झालं म्हणजे प्रेग्नेन्सी जरी राहिली तर ते गर्भ टिकत नाही किंवा सतत गर्भपात होत असेल तर 100% तुम्हाला पितृदोष आहे हे नक्की समजून जा. आता हे झालं पहिलं लक्षण की मूलबाळ न होणे. त्यानंतर बघा, एखाद्या वेळेस काय होतं की आपण बरेच दवाखाने वगैरे करतो, मिस्टरांचे किंवा त्या दोघांचे सुद्धा रिपोर्ट नॉर्मल असतात, तरीसुद्धा संतती होण्यास प्रॉब्लेम येतो. तर नक्कीच पितृदोषाचं हे प्रमुख लक्षण आहे की तुम्हाला मूलबाळ होत नाही, हे त्यामागे पितृदोष आहे. तर दुसरं लक्षण म्हणजे की विवाह न होणे. तर ही जी काही मी लक्षणं सांगणार आहे ती 100% पितृदोषाची लक्षणे आहेत. पहिलं म्हणजे मूलबाळ न होणे, दुसरं म्हणजे विवाह न होणे. बघा, विवाह खूप वय झालेला आहे किंवा विवाह सांगून म्हणजे स्थळ सांगून येतात, पुढून येतात, सगळं जमतं, व्यवस्थित होतं, पण अचानक काय होतं म्हणता ना की मिठाचा खडा पडतो, तशा प्रकारे ते लग्न मोडतं किंवा लग्न व्हायला उशीर व्हायला लागला किंवा विवाह होतच नाही आहे, तर हे सुद्धा पितृदोषाचं महत्त्वाचं लक्षण आहे. त्यानंतर घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असणं हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण आहे. त्याचबरोबर घरामध्ये सतत अपघात होणं, एखादी व्यक्ती सतत जर एखाद्या व्यक्तीचा सतत अपघात होत असेल, गाडीवरून पडणे किंवा घरामध्ये काही म्हणतो ना सतत पाय घसरून पडणे किंवा घरात भांडण, वाद, कटकट होणे ही सुद्धा पितृदोषाची लक्षणे आहेत. त्याचबरोबर एखादी व्यक्ती सतत आजारी असणे ते सुद्धा सांगितलं, घरात भांडण होणे, कटकट होणे हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण आहे. तर त्याचबरोबर एखादी म्हणजे केस जी आहे, केसमध्ये तुम्ही अडकणे किंवा एखाद्या म्हणतो ना की कोर्ट कचेरीमध्ये तुम्ही अडकला असाल तर हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण आहे. त्याचबरोबर कर्जबाजारीपणा, सगळ्यात महत्त्वाचं लक्षणांपैकी एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे कर्जबाजारीपणा. तुमच्या घरामध्ये तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत घेताय, पण त्या कष्टाची चीज होत नसेल, वारंवार तुमच्यावरती कर्ज घेण्याची वेळ येत असेल तर नक्कीच हे पितृदोषाचं लक्षण आहे. तर ही अशी काही लक्षणे जर तुम्हाला जाणवत असतील किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्यासोबत घडत असतील तर नक्कीच तुम्हाला पितृदोष आहे हे समजून जा. तर आता ह्या सगळ्यावरती उपाय किंवा ह्या सगळ्यावरती सेवा कोणती करायची? बघा, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी रोज आपल्याला नित्यसेवा करायला सांगितलेली आहे.
नित्यसेवा हे प्रत्येक स्वामी भक्ताचं रोजचं काम आहे आपण म्हणूया. तर या नित्यसेवेसोबतच आपल्याला आपल्या पितरांची सेवा देखील करायची असते. बघा, कधी कधी काही असे कमेंट्स येतात की ताई आम्ही स्वामींची सेवा करतो, पारायण करतो, नित्यसेवा करतो, गुरुचरित्र पारायण करतो, नामस्मरण करतो, सगळं करतो, पण आम्हाला अनुभव येत नाही किंवा काहीच फरक पडत नाही किंवा आम्हाला प्रचिती येत नाही. तर याचं कारण काय आहे? तर बघा, याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या हातून आपल्या पितरांची सेवा घडत नाही. आता ह्याचा आणि त्या सेवेचा काय संबंध? बघा, आपल्याला जर पितृदोष असेल तर आपण केलेली सेवा आपल्या भगवंतापर्यंत कधीही पोहोचत नाही. आता ते कसं काय? बघा, आपण इकडे असतो आणि आपला देव इकडे असतो आणि मधी आपले पित्र आडवे येत असतात आणि आपण जी सेवा करतो ती आपल्या भगवंतापर्यंत आपले पित्र कधीही पोहोचू देत नाहीत. त्यामुळे आपल्याला आपल्या पितरांना आधी संतुष्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जी सेवा केलेली आहे ती नक्कीच तुमच्या भगवंतापर्यंत, स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचेल. म्हणून आधी तुम्ही पितरांची सेवा करा आणि मग बाकीच्या सेवा करा. म्हणून तुम्हाला आधी पितरांची सेवा करायची आहे आणि मग बाकीच्या सेवा करायच्या आहेत. आता पितरांची सेवा काय करायची? बघा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ही सेवा दिलेली आहे. अगदी हार्डली 10 मिनटं लागतात सेवेला, जास्त काही उशीर लागत नाही किंवा तास तासभर बसून पितरांचं नामस्मरण करा किंवा स्मरण करा किंवा असं काही नाही आहे. फक्त 10 मिनटं या सेवेला लागतात. पण 10 मिनटं ज्या घरामध्ये ही पितरांची सेवा होते त्या घरावरती अखंड कृपा आशीर्वाद त्यांच्या पितरांचा राहतो. ते घर नेहमी सुखी, समाधानी, आनंदी राहतं. त्यांच्या घरावर जो काही पितृदोष आहे तो हळूहळू नाहीसा होतो आणि जरी पितृदोष नसेल तर पितरांचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो. त्यामुळे ते घर नेहमी सुखी राहतं, समाधानी राहतं, प्रत्येक कामात त्यांना यश येतं. हे तितकंच खरं आहे. आता सेवा कशी करायची? बघा, तुम्हाला ही सेवा सकाळच्या वेळी करायची आहे. आता कशी करायची? घरातले कोणीही ही सेवा करू शकतं, लेडीज जेंट्स कोणीही करू शकतं. पण सेवा करताना काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. बघा, आपण ज्यावेळी देवपूजा करतो, धूप दीप अगरबत्ती लावतो, त्यावेळी ही सेवा करायची नाही. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी म्हणजे रोज सकाळी तुम्ही उठता, आंघोळ वगैरे करायचं आहे, घरातलं झाडून वगैरे घ्यायचं आहे. आता सगळ्यात म्हणजे झाडून वगैरे घेतलं, स्वच्छ वगैरे घर करून घेतलं की दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला पहिल्यांदा बसायचं आहे. देवपूजा वगैरे काहीही करायचं नाही. आंघोळ झाली, घरातलं झाडून झालं की पहिल्यांदा दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं. एक दिवा तुम्ही लावू शकता, दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तुमचं तोंड दक्षिण दिशेला करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 2 स्तोत्रांचं पठण करायचं आहे. बघा, हे आहे पितृसूक्त. पितृसूक्त तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि पितृतुष्टिकारक स्तोत्र.
बघा, हे एक स्तोत्र आहे पितृतुष्टीकारक पितृस्तोत्र. हे दोन स्तोत्र जे आहेत ते तुम्हाला पठण करायचे आहेत. बघा, अगदी छोटे छोटे स्तोत्र आहेत. हे बघा, हे आहे ते इथून इथंपर्यंत आहे, पहिलं पण तेवढंच आहे, पितृसूक्त पण तेवढंच छोटं आहे आणि पितृतुष्टीकारक पितृस्तोत्र पण तेवढंच छोटं आहे. त्यामुळे हार्डली 10 मिनटं पण नाही, 5 मिनटंच लागतात या सेवेला. पण पहिल्यांदा तुम्हाला देवपूजा करण्या अगोदर तुम्हाला ही पितरांची सेवा करायची आहे. त्यामुळे स्नान वगैरे करायचं, घरातील झाडून घ्यायचं, त्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं, दिवा लावायचा आणि त्यानंतर तुम्हाला हे दोन स्तोत्रांचं पठण करायचं. आता पठण केल्यानंतर तुम्हाला स्वच्छपैकी हातपाय धुवायचे आहेत. मग तुम्ही काहीही खाऊ शकता किंवा म्हणजे चहा वगैरे घेऊ शकता आणि मग त्यानंतर आपल्याला आपली देवपूजा करायची आहे. मग तुम्ही नित्यसेवा करू शकता. तुम्ही ज्या ज्या सेवा करता रोज महाराजांच्या, तुमच्या देवाच्या, देवीच्या, कुलदेवतेच्या ज्या काही सेवा करता त्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत, देवपूजा करायची आहे. पण देवपूजा करण्याआधी आपल्याला आपल्या पितरांची सेवा अशा प्रकारे करायची आहे. लक्षात घ्या, पितरांची सेवा केल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत. जरी तुम्ही आंघोळ करून सेवेला बसला असला तरी सेवा करून झाल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आणि मग आपली देवपूजा वगैरे तुमची जे काही सेवा आहे त्या सेवेला किंवा कामाला तुम्हाला लागायचं आहे. तर ही सेवा जी आहे ती अतिशय प्रभावशाली सेवा आहे. जर ही सेवा तुमच्या घरामध्ये रोज कराल तर नक्कीच तुमचा पितृदोष नाहीसा होईल. आणि एक मी सांगते म्हणून 6 महिने तुम्ही सातत्य ठेवा या सेवेमध्ये, रोज खंड न पडता रोज तुम्ही ही सेवा करा. 100% नव्हे 1001% तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरामध्ये जे काही सततचं आजारपण आहे ते निघून जाईल. त्याचबरोबर सतत अपघात होतात ते कमी होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विवाहामध्ये जर अडथळे येत असतील तर तो प्रॉब्लेम नाहीसा होईल. मूलबाळ होण्यास जर प्रॉब्लेम येत असेल तो सुद्धा नाहीसा होईल. थोडक्यात काय, आपल्या पितरांचा जो काही आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळेल. पितृदोष हळूहळू नाहीसा होईल. बघा, पी हळद हो गोरी असं नाही, तुम्ही तुमच्या सेवेमध्ये सुद्धा सातत्य पाहिजे. एक दिवस सेवा केला आहे, 4 दिवस केला नाही, पुन्हा 5व्या दिवशी केला आहे तर तुम्हाला अनुभव येणारच नाही. त्यामुळे सेवेत सातत्य असलं पाहिजे. पितरांना रोज स्मरण करून ही सेवा करायची आहे आणि पितरांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही आमच्या घरावर तुमचं लक्ष असू दे, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू दे, जे काही आमच्या हातून चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर माफ करा. आणि अशा प्रकारे तुमच्या पितरांना तुम्ही प्रार्थना करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचबरोबर आणखी काही तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल तर रोज पिंपळाच्या झाडाला पितरांच्या स्मरणार्थ थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे किंवा हळद कुंकू अक्षता एक फूल वाहून तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळी, शक्यतो संध्याकाळच्या वेळी दक्षिण दिशेला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे पितरांच्या स्मरणार्थ. दक्षिण दिशा मग तुम्ही कुठेही लावू शकता, पण दक्षिण दिशेला तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ रोज संध्याकाळी एक दिवा, जसं आपण देवघरामध्ये रोज दिवाबत्ती करतो तसंच प्रकारे पितरांच्या स्मरणार्थ दक्षिण दिशेला रोज तुम्ही एक दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या सेवेसोबतच हे काही 2-3 उपाय आहेत, जसं की पिंपळाच्या झाडाचा आणि दक्षिण दिशेला दिवा लावणे असेल, ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. नक्की आवर्जून करून बघा, 100% तुमचा पितृदोष नाहीसा होईल, पितरांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहील, सगळ्या प्रॉब्लेम्समधून तुम्ही बाहेर पडाल. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.